बेड हलवू नको. नमस्कार सगळ्यांना. चला, ज्या पण मैत्रिणी ऑनलाईन आहेत फास्ट फास्ट लाईव्हला जॉईन करून घ्या. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करून सांगा. पटपट लाईव्हला जॉईन करा. सुंदर असं कलेक्शन असणार आहे. ज्यांना ज्यांना लाईव्हचं नोटिफिकेशन पोहोचलंय फास्टमध्ये लाईव्हला जॉईन करून घ्या. व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट. चला, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करून सांगा. लाईव्ह क्लिअर आहे का कमेंट करा फास्ट फास्टमध्ये. ज्या पण ताईंना लाईव्हचं नोटिफिकेशन पोहोचलंय मैत्रिणींनो फास्टमध्ये लाईव्हला जॉईन करायचं आहे. सगळ्या ताईंचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या लाईव्हमध्ये. तर पटपट जॉईन करून घ्या. हाय हॅलोच्या कमेंट करा, लाईव्हची लिंक शेअर करून घ्या. सुंदर कलेक्शन असणार आहे. तीनशे पन्नास रुपये.